हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE Aai तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या आपण तुम्ही जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे बघत आहोत. ADVOCATE Aai या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ADVOCATE Aai या चॅनलवर मी तुम्हाला सर्व कायदेशीर माहिती मराठीमध्ये आणि अत्यंत कमी वेळात देत असते. मी आशा करते की ADVOCATE Aai या चॅनलद्वारे तुम्हाला कायदेशीर माहिती जी गरजेची आहे आणि अत्यंत उपयोगी आहे ती माहिती तुम्हाला मिळत असेलच. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणेच महत्त्वपूर्ण झाला. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नसेल तर त्या प्रश्नाचे उत्तर मी नक्कीच एक सेपरेट व्हिडिओमधून घेऊन येणार आहे. म्हणजे तो एकच व्हिडिओ तुमच्या प्रश्नाचे उत्तर म्हणून असणार आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात निराश होऊ नका. सुद्धा एखादा प्रश्न आणि त्याचे उत्तर द्यायचे माझ्याकडून राहून गेले तर त्यासाठी मी आधीच तुमची माफी मागते. तो प्रश्न तुम्ही मला परत एकदा कमेंटमध्ये लिहून कळवा, मी त्याचे उत्तर नक्की देईन. प्रश्न पहिला, माझ्या पत्नीचे नाव माझ्या जमिनीवर ॲड करायचे आहे, ते कसे करता येईल? पतीच्या मालमत्तेवर पत्नीचा कायदेशीर अधिकार हा हिंदू कायद्याप्रमाणे असतोच. परंतु जर तुम्हाला आताच तुमच्या पत्नीचे नाव मालमत्तेवर लावायचे असेल तर तुम्हाला पत्नीच्या नावे बक्षीसपत्र करावे लागेल. हे बक्षीसपत्र दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन नोंदणी करावे लागेल. त्यानंतर तुमच्या पत्नीचे नाव मालमत्तेवर मालक म्हणून लागू शकते. हे बक्षीसपत्र कसे करायचे या संबंधीच्या माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. प्रश्न पुढचा, सातबारा उतार्यावर नाव नसताना देखील शेतजमीन खरेदी करता येते का आणि ती कशी? त्याच्याशीच रिलेटेड अजून एक प्रश्न आहे. आम्हाला शेती घ्यायची आहे पण आमच्याकडे शेती नाही, तर अशा वेळी काय करायचे? मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात फक्त शेतकऱ्यांनाच शेतजमीन खरेदी करता येते. याचाच अर्थ ज्या व्यक्तीच्या नावावर सातबारा उतारा आहे अशाच व्यक्तीला शेतजमीन खरेदी करता येते असा नियम आहे. परंतु अनेक लोकांकडे शेतजमीन नसते, मात्र त्यांना शेती करण्याची आवड असते. परंतु आपल्या राज्याच्या शेतजमिनींचा विचार केला तर शेती करण्याची हौस आपल्यापैकी बरेच जणांना आहे, मात्र शेतजमीन नसल्यामुळे कशी शेती करायची असा प्रश्न उभा राहतो. आज आपण यासाठी काय तरतुदी आहेत आणि त्या कोणत्या आहेत हे डिटेलमध्ये बघणार आहोत. आता सर्वप्रथम जमिनीच्या विक्रीपत्राद्वारे तुम्ही शेतजमीन कशी खरेदी करू शकता ते बघूया. जर समजा तुमच्या नावावर सातबारा उतारा नसेल आणि तुम्हाला नवीन शेतजमीन खरेदी करायची असेल तर यासाठी तुमच्या कुटुंबातील आधीच्या पिढ्यांनी तुमची वडिलोपार्जित जमीन नेमकी कोणाला विकली आहे याची माहिती काढून त्या सदर व्यक्तीकडून त्या विक्रीपत्राची एक कॉपी घेऊन ती कॉपी तुम्ही शेतकरी असल्याचा पुरावा म्हणून वापरू शकता. या विक्रीपत्रावर तुमच्या वडिलोपार्जित शेतीचा जुना सातबारा क्रमांक मिळेल. या नंबरवरून तुम्ही त्यावेळच्या रेकॉर्डची कॉपी मिळवू शकता. यावरून तुम्ही वंशपरंपरेने शेतकरी आहात हे सिद्ध होऊ शकते. त्यावरून मग तुम्ही शेतकरी असल्याचे प्रमाणपत्र बनवून घेऊ शकता. एकदा तुम्हाला शेतकरी असल्याचे प्रमाणपत्र मिळाले की तुम्ही शेतजमीन घेण्यासाठी नक्की पात्र ठरू शकता आणि तुमच्या इच्छेप्रमाणे शेतजमीन खरेदी करून शेती देखील करू शकता. आता दुसऱ्या केसमध्ये म्हणजे नातेवाईकांच्या जमिनीवर नाव लावून शेतजमीन खरेदी कशी करायची ते बघूया.
जर समजा तुमचे काका, चुलत काका, आईचे वडील यांची शेतजमीन असेल तर त्या जमिनीच्या उतार्यावर तुमचे नाव लावून घेणे हा एक पर्याय होऊ शकतो. तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात हे नाव लावून घेऊ शकता. तुमची शेतजमीन खरेदी करून झाली की तुम्ही त्यांना हक्कसोड प्रमाणपत्र देऊ शकता. ही प्रक्रिया कायद्याच्या विरोधात नाही, कारण ज्या व्यक्तीला वारस म्हणून शेती मिळते ती आपोआपच शेतकरी होत असतो. याशिवाय आणखी कायदेशीर तरतुदींची माहिती आता आपण घेऊया. भारतातील काही राज्यात शेतकरी नसलेल्या व्यक्तीला शेतजमीन खरेदी करता येते. तथापि महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम त्रेसष्ट अन्वये शेतकरी नसलेल्या व्यक्तीला जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय महाराष्ट्र राज्यात शेतजमीन खरेदी करता येत नाही. बारा हजार रुपयांपेक्षा जास्त नसेल अशा बिगर शेतकरी व्यक्तीला महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम त्रेसष्ट अन्वये शेतजमीन विकत घेण्याची परवानगी जिल्हाधिकारी देऊ शकतात. शेतकरी नसलेल्या व्यक्तीने शेतजमीन खरेदी केल्यास असा व्यवहार बेकायदेशीर ठरून कुळ कायदा कलम चौऱ्याऐंशी अन्वये कारवाई करून सरकार जमा करता येते आणि अशा जमिनीची विल्हेवाट लावता येते. कलम चौऱ्याऐंशी अन्वये करण्यात येणारी कार्यवाही खरेदी दिनांकापासून एक वर्षाच्या कालावधीत करावी अशी सूचना अनेक न्यायालयीन निर्णयात दिली आहे. ज्या व्यक्तीची शेतजमीन सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित करण्यात आली आहे त्याने त्याबाबत पुरावा सादर केल्यास अशा संपादनासाठी त्याच्या जमिनीचा कब्जा घेतल्याच्या तारखेपासून दहा वर्षांपर्यंत अशी व्यक्ती शेतकरी असल्याचे कलम त्रेसष्ट अन्वये मानण्यात येत होते. या कलमात दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चौदाच्या शासन राजपत्रानुसार सुधारणा होऊन या व्यक्तीच्या वारसांनाही शेतकरी मानण्यात यावे अशी सुधारणा करण्यात आली. समजा एखाद्या व्यक्तीने नोंदणीकृत दस्ताने शेतजमीन खरेदी केली, त्यावेळी या दस्ताबरोबर त्याच्या शेतजमिनीचा सातबारा उतारा जोडला होता. मंडल अधिकारी यांनी नोंद प्रमाणित करण्याआधी त्या व्यक्तीने त्याची शेती विकली तरीही सदर व्यक्ती शेतजमीन खरेदी करताना म्हणजेच दस्ताच्या तारखेस शेतकरी होता हे पुरेसे आहे. फेरफार नोंद मंजूर करताना त्याला शेतकरी मानले जाईल. महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम त्रेसष्ट अन्वये खऱ्याखुऱ्या औद्योगिक वापरासाठी शेतकरी नसलेली व्यक्ती प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक विकास योजनेअंतर्गत असलेल्या औद्योगिक किंवा शेतकी क्षेत्रामध्ये स्थित शेतजमीन दहा हेक्टर मर्यादेस अधीन राहून खरेदी करू शकते. परंतु खरेदी तारखेपासून पंधरा वर्षांच्या कालावधीत त्या जमिनीचा औद्योगिक वापर सुरू करणे बंधनकारक असेल, अन्यथा ती जमीन मूळ खरेदी किमतीस परत घेण्याचा हक्क मूळ जमीन मालकास असेल. इतर राज्यातील शेतकरी महाराष्ट्रात जमीन खरेदी करू शकतात, परंतु अशा व्यक्तीने सादर केलेला शेतकरी पुरावा तहसीलदारामार्फत पत्राद्वारे संबंधित राज्यातील जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून या पुराव्याच्या खरेपणाबाबत दाखला मागवला जातो. असा दाखला प्राप्त होईपर्यंत फेरफार नोंद तसा शेरा नमूद करून प्रलंबित ठेवला जातो.
अनेक वर्षे पडीक असलेली शेतजमीन सुद्धा बिगर शेतकरी व्यक्तीला खरेदी करता येणार नाही. कोणतीही शेतजमीन जोपर्यंत कायदेशीरपणे अकृषिक होत नाही तोपर्यंत ती जमीन ही शेतजमीन या संज्ञेतच राहते. जमीन अनेक वर्ष पड आहे म्हणून ती आपोआप बिनशेती होऊ शकत नाही. प्रश्न पुढचा, गावठाण जमीन म्हणजे काय? गावठाणामध्ये मोजणी आणता येते का? या गावठाणामधील अतिक्रमण कसे हटवायचे? सर्वप्रथम गावठाण म्हणजे काय? गावठाण म्हणजे गावाच्या मध्यभागी असलेला भाग. या भागात गावातील लोकांची घरे, दुकाने, मंदिरे आणि शाळा असतात. आता या भागात मोजणी आणता येते का? तर हो, गावठाणामध्ये मोजणी आणता येते. यासाठी गावच्या ग्रामपंचायतीने ग्रामसभा बोलावून त्यात मोजणी करण्याचा प्रस्ताव मांडला जातो. ग्रामसभेने प्रस्ताव मंजूर केल्यास ग्रामपंचायत मोजणीची कार्यवाही करू शकते. आता या गावठाणामध्ये अतिक्रमण झाले तर ते कसे हटवायचे? गावठाणामधील अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायत खालील गोष्टी करू शकते. अतिक्रमण करणाऱ्यांना नोटीस बजावू शकते. अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई करण्यासाठी पोलिसांची मदत घेऊ शकते. अतिक्रमण हटवल्यानंतर त्या जागेवर पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय देखील करू शकते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम पन्नास अनुसार ग्रामपंचायतीला गावठाणामधील अतिक्रमण हटवण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत एकोणीसशे अठ्ठावन्न अनुसार ग्रामपंचायतीला अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यासाठी पोलिसांची मदत देखील घेता येते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कुठलीही गावठाण व गायरान जमीन खाजगी मालकीची होऊ शकत नाही. गावठाण ही कोणा एका व्यक्तीच्या मालकीची नसते, त्यामुळे गावठाणावर अतिक्रमण झालेच तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन अर्ज देऊ शकता. कारण गावठाण जागेवर बाकी गावातल्या प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे जो त्या गावचा रहिवासी आहे. अतिक्रमण करणारा व्यक्ती हा त्या गावचा रहिवासी नसला पाहिजे, तसेच तो जमीन विक्री देखील करू शकत नाही. परंतु जर अतिक्रमण करणारी व्यक्ती त्या गावचा रहिवासी असेल तर जेवढा भाग त्याच्या हिश्श्याचा आहे तेवढा भाग सोडून ग्रामपंचायतीला अतिक्रमण तोडण्याचा अधिकार असतो. प्रश्न पुढचा, पंधरा गुंठे जमीन एन ए होईल का? तर हो, पंधरा गुंठे जमीन एन ए होऊ शकते. आता या एन एची संपूर्ण प्रक्रिया काय आहे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. तर मित्रांनो, माझ्या दोन्ही व्हिडिओमधून तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये जे मला प्रश्न विचारले होते त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता याशिवाय तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला नव्याने कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. या सर्व प्रश्नांच्या उत्तरासहित हा असाच प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेविषयक नवा विषय घेऊन. धन्यवाद.